आज पत्रकार परिषद ठेवली, काय सांगशाल तुम्ही?
मी नारायण मैनाजी बांबर्डे महाराज की आता जे वारे वाहत आहे इलेक्शनचे, अचानक EPS 95चा आमचा जो कार्यक्रम होता पेन्शन वाढसाठी, कमिशनर ऑफिस, PF office, सिडकोपशी छत्रपती संभाजीनगरला, तर अचानक माझं नाव सन्मान्य देशाचे आमचे नेते अध्यक्ष आदरणीय प्रेमस्नेही अशोक राऊत साहेब यांनी पांगरकर साहेबाला सूचना करून सने दुसऱ्या दिवशी कार्यक्रमामध्ये मला कसलीही कल्पना नसताना एकदमच बांबर्डे महाराज यांची लोकसभेची उमेदवारी जाहीर असं बोलायला मला धक्काच बसला की न मागता जर देव देतो तर मग आपण का घ्यायला नको. या माध्यमातून मला हे एक पत्रकार परिषद घेऊन सने पोटतिडकीनं काय आपल्या मनातलं जे आतापर्यंत काय काय केलं काय काय ते माध्यमासमोर मांडावा, या माध्यमातून मी पत्रकार परिषद घेतली.
कोणत्या संघटनेचं सहकार्य तुम्हाला यामध्ये लाभलेलं आहे आतापर्यंत?
EPS 95 sir जवळजवळ 10 वर्षापासून ही संघटना कार्यरत आहे. सन्मान्य अशोक राऊत साहेब, वीरेंद्रसिंग राजवत साहेब आणि PN Patil साहेब बुलढाणा येथे गेल्या 10 वर्षापासून देशभर हे फिरतात. संभाजीनगरमध्ये जर आपण बघितलं तर सन्मान्य पांगरकर साहेब आहेत, आशाताई शेळके आहेत, कविताताई भालेराव आहेत, बांगर साहेब आहेत, जांभळे साहेब आहेत, पोपळकर साहेब आहेत, साळवे साहेब आहेत, वडगावकर साहेब आहेत, देशपांडे साहेब, ही मंडळी अगदी माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर फिरते आणि मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून फिरतो. की एक तळमळ कामगाराची, मला पहिल्यापासून सोशल ॲक्टिव्हिटीचा हा माझा छंद आहे आणि या संघटनेने मला खूप सहकार्य केलेलं आहे ह्या माध्यमातून.
एक आणखी विचारायला आवडेल की राजकीय क्षेत्रात येण्याचा नेमका तुमचा हेतू काय आहे, कसे तुम्ही याच्यामध्ये आलात?
की हा वारकरी संप्रदायाचा देश आहे आणि लोकप्रतिनिधी झाल्यानंतर लोकप्रतिनिधी ज्यावेळेस स्वीकारतात, आमदार असेल खासदार असेल, ते मागचे विसरून जातात की समाजाचं काही देणं आहे, देशात काय पाहिजे, युवा पिढी असेल, शेतकरी असेल, पेन्शनर लोक असेल, वयोवृद्ध असेल, नारी शक्तीचा सन्मान असेल. आणि हे जर या क्षेत्रामध्ये आपण आलो तर पोट तिडकीने अधिकाऱ्यांना आपण ते प्रश्न तिथं मांडू शकतो. नाही तर मग आपला आवाज कोणापर्यंत जायला आपल्याला वेळ नसतो आणि आपला आवाज कोणी ऐकत नाही, कारण लोक खुर्चीला सलाम करतात, असं मी बऱ्याचपैकी अनुभवलेलं आहे.
तुम्ही महाराज आहात, तुमची या ठिकाणी सर्वत्र ज्या तुम्ही चर्चेत आहात, मग तुम्ही वारकरी संप्रदाय बघून हे या ठिकाणी राजकारणात ज्यावेळेस तुम्ही येता तर राजकारणामध्ये नेमकं त्याचं भक्तांवरती किंवा तुमच्या संप्रदायावरती काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
आपण बघतोय ना आता योगी आदित्यनाथ ते सुद्धा एक संतच आहे, सोलापूरचे महाराजसुद्धा खासदार हे संतच आहे. मग बांबर्डे महाराजांनी काय इकडं योगदान देऊन आणि काय सेवा करून, ही एक सेवा आहे. मध पामरा आहे काय थोरपण पायीची वाहनं पायी भरी यारे यारे लहाना थोरं, सर्वांचा सन्मान केला पाहिजे. जगाच्या कल्याणा संताची होती देह कष्ट होती परोपकारी. तुम्ही लोकांसाठी योगदान दिलं पाहिजे. खासदार झाले म्हणजे तुम्ही मागचं सर्व विसरून जातात की एवढं मला वैभव मिळायला पाहिजे, अमुक व्हायला पाहिजे. मग जनतेचं जे बिचारा लोकांचं जे मतदाराचं देणं आहे हे कोण देईल? तर तुम्ही देणेकरी व्हा, घेणेकरी होऊ नका. घेणेकरी ते काही जादूची काढणी रात्रातून तुमचं वैभव उभं राहील. वैभव म्हणजे तुमचं काम, तुम्ही समाजासाठी, या देशासाठी, गोरगरिबासाठी, मोलमजुरासाठी काय करतात ते खरं लोकप्रतिनिधीचं काम असतं. म्हणून महाराज या नात्याने आणि माझा जो मोठा जनसमुदाय आहे वारकरी संप्रदायामध्ये, नक्कीच त्यांनाही सुद्धा मला योगदान देता येईल.
महाराज, याच्यामध्ये जे आहे तर तुम्हाला इथे या क्षेत्रात येण्याची जी काही प्रेरणा आहे हे कोणाकडनं तुम्हाला मिळाली?
आता तशी जवळजवळ 45 वर्षापूर्वी रामकृष्ण बाबा दादासाहेब पालोदकर आणि हरिभाऊ बागडे ही जी मंडळी अगदी मला खूप ज्येष्ठ आहे, पंढरीनाथ आप्पा वारे किनगावचे यांच्याबरोबर सोबत मी फिरायचो. म्हणजे मला छंद होता राजकीय क्षेत्रामधला. पण झाल्या माझ्या दोन चार ठिकाणी मी नोकऱ्या केल्या, स्पोर्ट असेल, भजन भावर कीर्तन असेल, मग ते परत पाठीमागं पडत गेलं. तसं 2005ला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं N 11 Chhatrapati Sambhajinagar ward क्रमांक 16 येथे मी कॉर्पोरेशन इलेक्शनसुद्धा लढलो. अगदी अल्पशा मतानं मी त्यावेळेस पडलो. मी त्यावेळेस खूप इच्छा शक्ती होती की हे ऐतिहासिक शहर आहे, संभाजीनगर ही मराठवाड्याची राजधानी आहे, जे जगात नाही ते इथं हे वेरूळ अजिंठा, इथं काहीतरी करावं, मुबलक रोजगार द्यावं आणि जगातली सर्वात फास्ट वाढणारी MIDC या शहरामध्ये आलेली होती, तर त्यासाठी काहीतरी करावं म्हणून खूप माझी तळमळ होती पहिल्यापासून.
मग याच्यासाठी जे आहे तुम्हाला आतापर्यंत नेमकं सहकार्य कोणाकोणाचं लाभलं किंवा तुम्ही काय कोणते कार्य केलेले आहेत हेही सर्वांना ऐकायला आवडेल. तुम्ही याबद्दल काय सांगाल?
तसं मी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आणि भारतभर मी कीर्तन, प्रवचन, भारूड, लोककला साजरा केली, लोककला लोपू दिली नाही. मग त्याच्यामध्ये परत राज्यस्पर्धेचे नाटकं असेल, स्पोर्टमध्ये मी अजून बी कबड्डी कुस्तीमध्ये आवर्जून भाग घेतो. विशेषतः ॲडव्हेंचरचा मी शिक्षक गेले 35 वर्ष. बजाज ऑटोचं नाव उल्लेखनीय आहे आमचं की आज 11,000 लोकं मला डोक्यावर घेतात बिचारे. आमचं एक कुटुंब बजाज ऑटो आहे आणि विशेषतः मधुर बजाज साहेब, राहुल बजाज साहेब यांनी मुलाच्या पलीकडे माझ्यावर प्रेम केलेलं आहे. ह्या मंडळीचं माझ्या खूप पर्यंत खूप योगदान. मी व्हाईस प्रेसिडेंट होतो. मी जवळजवळ 10,000 लोकांचा 65 कोटीची आमची सोसायटी आहे. स्वच्छ तांदळासारखं नेतृत्व मी तिथे केलं, म्हणून लोकांनी मला वटीत घेतलं आणि मला आशीर्वाद दिलेले आहेत.
जनतेकडनं तुमच्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचत असतात. याच्यामध्ये तुमचं बरेचसे जे काही तुम्ही समाजकार्य केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या, जसं की तुम्ही दिल्लीला गेला होता, तेही तुमचं जे काही या ठिकाणी सोशल ॲक्टिव्हिटीजवरती सुद्धा बघायला मिळते, तर तुम्हाला नेमक्या अडचणी काय काय आल्या होत्या?
सर, आधी तर कोणी दखलच घेत नव्हतं, पण सन्मान्य राऊत साहेबांच्या खांद्याला खांदा लावून, पांगरकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ज्यावेळेस मी हा लढ्यामध्ये सामील झालो, मग बेंगलोर असेल, आसाम असेल, भोपाळ असेल, दिल्ली बऱ्याच वेळेस असेल, शिर्डी असेल, मी अगदी वाहून टाकवतो. आम्ही आमच्या भाकरी 15-15 दिवस वाळ्याला खायचो, अशा ठिकाणी मी निवेदन. प्रथम सर, खरोखरच मी सर्व पत्रकार बांधवांचे त्रिकाल आभार मानतो. मला इथं येऊन आपलं जे माझी मुलाखत घेतली आणि मला या मीडियाच्या माध्यमातून सर्वांच्या घरापर्यंत पोहोचवलं. परत तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
ओके.